नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी बाळासाहेब गुंजाळ, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. खरं तर शेती करत असताना छाटणीचं फळबागामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि जर छाटण्या चुकल्या तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा तोटा पण त्या पिकामधून होताना दिसून येत असतो. आणि बहुतेकदा आपण आता पाहतो की प्रत्येक फळपिकामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात छाटणीचं नियोजन होताना दिसून येत आहे आणि त्यातल्या डाळिंबाची छाटणी म्हणलं की भरपूर मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होताना दिसून आहे. कारण की डाळिंबाची जर छाटणी चुकली तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा माल लागण्यामध्ये तोटा होताना दिसून येतो. म्हणून छाटणी योग्य घेणं फार गरजेचं आहे आणि त्या संबंधी आज आपण बोलणार आहोत. कारण की आज माझ्या बागेची छाटणी चालू आहे. 14 जानेवारी 2025 ही तारीख आहे आणि ह्या तारखेला आज आपण छाटणी चालू केलेली आहे. आज मकर संक्रांतीचा पण दिवस आहे, त्यानिमित्त सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आणि आज जे काही छाटणी करणार आहोत त्या छाटणीमध्ये आपल्याला कोणत्या घटकांचा विचार करायचा आहे, छाटणी कशी घेतली गेली पाहिजे आणि त्या छाटणी करत असताना आपल्याला झाडावरती गर्दी किती पाहिजे, पंजी कशी मारली गेली पाहिजे, रिफिल काडी किती पाहिजे, पेन्सिल काडी किती पाहिजे, या सगळ्या घटकांचा विचार करणं फार गरजेचं आहे. कारण की एकदा जर आपली छाटणी चुकली तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा भुर्दंड भरावा लागतो. आणि आपल्या का जे यवतमाळ या ठिकाणी कारागीर आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने छाटणी करतात, त्यांनाही अगदी 10-15 वर्षाचा छाटणीतला अनुभव आहे. आपण त्यांची पहिल्यांदा ओळख करून घेऊ. भाऊ, आपलं नाव सांगा.
संतोष माधव बुरकुले.
हां.
राहणार पुसद.
हां.
जिल्हा यवतमाळ.
बरं बरं. आता तुम्ही छाटणीचं काम किती वर्षापासून करताय साधारणतः?
15 वर्षे झाली.
15 वर्ष झालेत.
हा.
आता छाटणी करत असताना झाडाच्या काय तुम्हाला काय संदर्भ लक्षात घेता, कशा पद्धतीने छाटणी करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये?
छाटणीची पद्धत म्हणजे पंजा जास्त जास्तीत जास्त लोकांना घ्यावा लागते. पंजा छाटणी म्हणजे मालाला काही त्रास होणार नाही तुमच्या.
हां.
हे रिफिल काड्या काढल्या न पाहिजे, काड्या समजल्या पाहिजे काढायच्या, कोणत्या ठेवायच्या कोणत्या हे करायच्या.
हां. बरं बरं. आणि झाड आतून मोकळं व्हायला पाहिजे का बाहेरून पंजे घ्यायला पाहिजे? बरं, तुमचं काय मत आहे?
झाड आतूनही मोकळं झालं पाहिजे, पंजा झाला पाहिजे बाहेरूनही बी.
हां, कारण बऱ्याच लोकांचं ध्यान काय राहतं की झाड पूर्ण गोल झालं पाहिजे, राऊंड आलं पाहिजे. मग काय बऱ्याचदा काय होतं, छाटणीवाले आतला पूर्ण मटेरियल काढून घेतात आणि बाहेरून झाड गोलही देतात. म्हणजे तुमच्या मते अशा पद्धतीने करायला पाहिजे का चुकी आणखी वेगळी पद्धत आहे?
ते नाही ना, ते चुकीचं आहे. कारण की आतमध्ये मोकळं करा, कारण की मोकळं जर झालं तर आतमध्ये काटा ठेवायचं सांगा शेतकऱ्याला.
हां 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 हां.
जर काटा आतमध्ये राहिला तर तुमच्या फळाला काही नुकसान होणार नाही.
हां, बरोबर आहे.
थोडं मोकळं झाड झालं तर काही हे नाही पडत.
हां, आणि काटा ठेवल्याने काय फायदा होतो नेमकी आपल्याला?
पण काटा ठेवल्यानं ते फळ लागणार आहे काट्याला तुमचं.
हां हां हां.
ते दोन फळं कमी व्हायच्या ऐवजी जास्त लागू शकतात.
बरोबर आहे. आता तुम्ही पाहू शकता की यांचं छाटणीचंच काम चालू आहे. आता हे पूर्ण छाटल्यानंतर आपण पाहणार आहोत त्यांनी कशा पद्धतीने झाड मोकळं केलं आहे किंवा इकडे दुसरे पण झाडं आहेत, हे पाहू शकता की इकडं पण त्यांनी पहिले काही झाड छाटलेले आहेत. या पद्धतीने त्यांनी छाटणी केलेली आहे, पंजे व्यवस्थित मारलेले आहे, रिफिल काडी असेल, पेन्सिल काडी असेल, बुडाचा फोटो आपण व्यवस्थित काढलेला आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी पूर्ण छाटणीचं नियोजन घेतलं आहे. आणि याच्यामध्ये काय काय चुका असेल तर मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्या या पद्धतीने जर छाटणी झाली तर निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. कारण की डाळिंबामध्ये छाटणी हा तो अगदी सुरुवातीचा टप्पा असतो आणि हाच टप्पा जर चुकला तर आपले पूर्णपणे बहार फेल जाणार असतो. म्हणून छाटणी करत असताना योग्य चांगल्या कारागिरांची आपल्याला पहिल्यांदा गरज असते. त्यानंतर झाड छाटणी करत असताना त्यांना ते झाड माहिती पाहिजे की त्या झाडामध्ये कोणती काडी किती ठेवायची, पंजी किती मारायची, आतमध्ये झाड किती मोकळं करायचं आहे, काटा किती मारायचा आहे, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला गेला नाही आणि नुसतंच झाडाचे आपण फुटवेच काढीत राहिलो आणि वरचीवर झाड जर स्टॉपिंग केलं तर निश्चित स्वरूपात पुन्हा एकदा आपल्याला बहार चुकण्याची शक्यता असते. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा संदर्भ घेताना आपल्याला ह्या पूर्ण झाडाचं विश्लेषण करणं फार गरजेचं आहे. आणि पूर्ण बागीचा पाहिला तर आज आपले एक साधारणतः एक 14-15 लाईनी आहेत, त्यातल्या 3 लाईनी आज पूर्ण होत आलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीने छाटणी घेणं फार गरजेचं आहे. तुम्ही प्रत्येक झाडाचं आता झाड पूर्ण होत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि पूर्ण झाड पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पूर्ण झाड मोकळं करणार आहेत ते. त्यांना मी सांगितलं आहे की या पद्धतीने जर छाटणी झाली तर आपल्याला पुढील सुद्धा शेतामध्ये काम भेटत असतं. कारण की आपण जर एका छाटणीमध्ये चुकलो तर निश्चित स्वरूपात दुसऱ्या ठिकाणी शेतकरी आपल्याला काम देत नाही. म्हणून ते सुद्धा स्वतः अतिशय जबाबदारीने काम करतायत आणि छाटणी चांगल्या पद्धतीने घेत आहेत. म्हणून अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी आपल्याला स्वतःलाही त्या गोष्टीची माहिती पाहिजे. कारागीर तर त्याचं काम करणारच आहे, पण त्याच्याबरोबर शेतकऱ्यांनी स्वतःसुद्धा त्या बागेकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मी सुद्धा आज आल्यानंतर 2-3 वेळा त्यांच्याकडे पाहिलं, पूर्ण झाडं व्यवस्थित छाटतायत का पाहिलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने मला तरी वाटतं याच्यामध्ये काही चुका होताना दिसून येत नाहीत. थोड्याफार चुका झाल्या तर त्यांना मी त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून अशाच पद्धतीने शेतकऱ्याने डाळिंबात छाटणी घेत असताना नियोजन करणं फार गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये काही आणखी बदल करायचे असतील तर आपण त्या पद्धतीने पाहणार आहोत की याच्यामध्ये आपल्याला नवीन काय प्रयोग करता येतील का, आणखी काही छाटणीमध्ये बदल करता येईल का, त्याचासुद्धा आपण मागोवा घेणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून आपली डाळिंब शेती पुढे न्यायचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.